स्टार्ट.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये नऊवारीवरती फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी ब्राम्हणी पॅटर्न असलेली रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. अ, अतिशय सुंदर असा येलो कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पर्पल कलरचा टच असलेली बॉर्डर देखील दिलेली आहे. अ, तुम्ही पदरही पाहू शकताय, खूप सुंदर असा पदरही दिलेला आहे. पदरावरतीही खूप छान असं वर्क दिलेलं आहे. इतकी सुंदर नऊवारी, या नऊवारीची किंमत जरी पाच हजार असली तरी आता ऑफरमध्ये ट्वेंटी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त चार हजारात मिळते. एक ब्रायडल वेअर नऊवारी आहे, अतिशय लाईटवेट अशी आहे. तुम्ही स्टिचिंग पाहू शकताय, स्टिच नऊवारी आहे पण तरीही अत्यंत नॅचरलरित्या ती वेअर केली अशी वाटते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की, अ, पिंक कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा रेड कलर आणि त्यालाही कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा, अ, स्काय ब्ल्यू कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की मरून कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा, अ, ऑरेंज कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की ब्लॅक कलरची बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या शाही मस्तानी, मस्तानी, राजनंदिनी, राजलक्ष्मी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत आणि सगळ्या रेडी टू वेअर आहेत आणि सगळ्यावरती ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर एकदा तरी व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर या लग्न सराईला नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची स्वतःसाठी, अ, आणि फॅमिलीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.